स्वतःला सिद्ध करूया या अंतर्गत आपलीच मैत्रीण स्वाती आज ती त्याचं मराठीचं वाचन आपल्यासमोर सादर करणार आहे. आपण दर आठवड्यात एका विद्यार्थ्याचं किंवा विद्यार्थिनीचं वाचन घेतो, तर आज आपलीच मैत्रीण स्वाती तिचं मराठीचं वाचन घेणार आहे. तर चला आपण तिचं मराठीचं वाचन पाहूया.
नात्याबाहेरचं नातं. थंडीचा हळवा झकास सर्वांगाला वेढून टाकणारा. रान पानाफुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा. नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरींवर खेळवणारा. आकाश स्वच्छ. पुनवेच्या रेखीव छटांनी तर रात्रीचं अंतरंगच उजळून निघालेलं. जिकडे तिकडे लख्ख झगमगाट पसरलेला. रात्र काहीशी सामसूम, पण मन वेल्हाळ. रात्र जशी जशी आगेकूच करू लागलेली तशी थंडीची लाटही वाढलेली. सारी थरथरती लाट मफलर, कानटोपी आणि स्वेटरमध्ये बंदिस्त झालेली. अशा कडाडत्या थंडीतही गाव गल्लीची वाट सरळ गावाबाहेर घेऊन गेलेली. तिथं चार-सहा जणांचा घोळका शेकोटी पेटवून असलेला. शेकोटीभोवती मक्याच्या कणसाचा भुसा पडलेला. चार-दोन गवऱ्याही त्याच्या बाजूला आपल्या अस्तित्वाची चाहूल देत असलेल्या. शुभ्र चांदण्याच्या प्रकाशकिरणात त्यांच्या चाललेल्या भेंड्यांना रंग चढलेला. माझाही त्याच्यातील सहभाग आनंदाची वृद्धी करणारा. शेकोटीपासून 10-15 पावलांच्या अंतरावर असलेलं एक कडुलिंबाचं झाड चांदण्याच्या लख्ख प्रकाशात अधिकच प्रसन्न दिसत होतं. वाऱ्याच्या झोतात हलणारी त्याची डहाळी मनं आकर्षित करणारी. सारं भावस्पंदनावर झक्का उठवणारं.
आणखीही व्यवस्थित वाचनाची आवश्यकता आहे. पुढील तुमच्या जी येईल पुढच्या महिन्यामध्ये, त्यामध्ये तुमच्यात आणखी सुधारणा पाहिजे.